अवैध वाळू वाहतूक करणारे डंपर पोलिसांच्या ताब्यात. तलाठी मारहाण प्रकरणीमुळे प्रशासन झालं अलर्ट. जळगाव जिल्ह्यात तलाठी मारहाण हे प्रकरण अतिशय गंभीर घडल्यानं महसूल खात्याच्या कर्मचारी, अधिकारी यांच्यावरच वाळू माफिया हल्ला करत असल्यानं आता प्रशासन अलर्ट मोडमध्ये आलं आहे. या अनुषंगानेच स्थानिक गुन्हा शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार भुसावळ शहरात एक पांढरे रंगाचे विना नंबर प्लेटचे डंपर अवैध पद्धतीनं वाळूची वाहतूक करीत आहे. पोलीस निरीक्षकांनी तात्काळ पथकास सूचना दिली आणि कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पोलीस पथकानं मिळालेल्या माहितीच्या आधारे खात्री केली. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास नाहटा चौफुलीजवळ सापळा लावला असता एक संशयित विना क्रमांकाचं वाळूनं भरलेलं वाहन घेऊन तिथे आला आणि या पथकानं त्यास ताब्यात घेऊन वाहनसुद्धा जप्त केलं आहे. दरम्यान उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील यांनी नुकतेच अवैध बांधकाम करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पारित केले आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हा शाखेतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन पोड, कमलाकर बागुल, गोपाळ गव्हाडे, संगपाल तायडे, गजानन देशमुख यांनी कारवाई करून दरम्यान 20,000 रुपये किमतीची अवैध वाळूने भरलेले डंपर अंदाजे किंमत 7 लाख रुपये बाजारपेठ पोलीस ठाणे येथे जमा केले आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे कर्मचारी सचिन पोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं वाहन चालक गिरीश वासुदेव सानप, राहणार मेहरून, जळगाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईनं वाळू माफियांमध्ये घबराटीचं वातावरण चांगलंच निर्माण झालेलं दिसून येत आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.